सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात काही ना काही हवे असते. कुणाला नोकरी हवी असते, कुणाला गाडी हवी असते, कुणाला कर्जातून मुक्तता हवी असते, कुणाला सुख हवं असतं, तर कुणाला पैसा हवा असतो. प्रत्येकाचं ठरलेलं असतं की मला हे हवंय, ते पाहिजे. आपण त्यासाठी खूप प्रयत्न करतो, कष्ट करतो, मेहनत घेतो, सगळं करतो, मात्र तरीही ती गोष्ट आपल्याला मिळत नाही, कारण आपलं जे नशीब आहे ते नशीब आपल्याला साथ देत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच वस्तू सांगणार आहे. त्यापैकी एक शक्य असेल तर दोन किंवा शक्य असेल पाचपैकी पाच. तुम्ही जर <clears throat> या वस्तू तुमच्यासोबत, तुमच्या जवळ किंवा झोपताना तुमच्या उशीखाली ठेवल्या तर तुमचं बिघडलेलं भाग्य पूर्ववत होईल, झोपलेलं नशीब जागून उठेल, घरात बरकत येईल, पैसा येईल, कर्जातून मुक्तता होईल. रात्री भीती वाटणं, स्वप्नदोष असणं किंवा अजून कुठलीही समस्या असेल तर ती सुद्धा या उपायाने क्षणात नष्ट होईल. आता बघा, मी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट सांगणार आहे, पहिली वस्तू सांगणार आहे ती म्हणजे धनप्राप्तीसाठी. कारण प्रत्येकाला आपल्या आयुष्यात पैसा हवा असतो, कारण पैशांशिवाय काहीच घडत नाही. छोटी मोठी कुठलीही गोष्ट घ्यायची असेल तर आपल्याला लागतो पैसा. म्हणून पैसा मिळवण्यासाठी, दहा दिशांनी आपल्या घरात पैसा येण्यासाठी तुम्हाला हा पहिला उपाय करायचा आहे. आठवड्यातील कुठल्याही दिवशी, आज उद्या जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल अगदी त्या क्षणी किंवा त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक दहाची नोट. दहा रुपयांची घेऊ शकता, वीस रुपयांची घेऊ शकता, पन्नास रुपयांची घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही शंभर पाचशे रुपयाची सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जी शक्य असेल ती एक नोट घ्यायची आहे. नोट कोरी करकरीत छान असावी, घाण मळकटलेली नोट घ्यायची नाही. जी नोट घेतलेली आहे त्या नोटीला थोडंसं सुगंधी अत्तर लावायचं. छान अत्तर लावून म्हणजे नोटीला अत्तर लावून तुम्हाला छान ते स्प्रेड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या नोटीवरती हळदीने, ओळ्या हळदीने म्हणजे हळद घ्यायची, त्याच्यात एक थेंबभर पाणी घालायचं, ती व्यवस्थित मिक्स करायची उजव्या हाताच्या या बोटाने. त्या नोटीवर कुठेही जिथे तुम्हाला शक्य तिथे छान एक स्वस्तिक, चार बिंदू, बाजूला दोन दोन रेषा, हे स्वस्तिक काढायचं. जे स्वस्तिक त्या नोटीवर काढलेलं आहे त्या स्वस्तिकाच्या वरती फक्त तुम्हाला एक फुलवाला लवंग ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत एक चिमूटभर त्याच्यावरती तुम्हाला दालचिनीची पावडर घालायची आहे. ठीक आहे. आता यानंतर ही जी नोट आहे त्या नोटीची चौकोनी गोल जशी जमेल तशी तुम्हाला घडी करायची आहे. ठीक आहे. आता घडी केल्यानंतर एक कलावा घ्यायचा आणि तो कलावा त्या नोटीला बांधायचा. आता ही नोट उजव्या हातात घ्यायची, माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा असेल ती सांगायची. धनप्राप्त होण्यासाठी, पैशांच्या समस्या दूर होण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, असं काहीच नाही की सकाळीच संध्याकाळीच करा, सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. आता ही जी नोट आहे ही तुम्हाला हातात घेऊन माता लक्ष्मीला इच्छा सांगून एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि हीच नोट माता लक्ष्मीच्या समोर एक पाच मिनिटं ठेवायची आहे. किती? पाच मिनिटं. माता लक्ष्मीच्या समोर ही नोट पाच मिनिटं ठेवली की त्याच्यानंतर तिथून ती उचलायची आहे. आणि जिथे बघा, जिथे तुम्ही तुमची संपत्ती ठेवता म्हणजे धन ठेवता, पैसा ठेवता, त्या ठिकाणी ही नोट ठेवायची आहे. समजा तुमचं भाग्य तुम्हाला साथ देत नाही, ताई खूप कष्ट करतोय पण नशीब साथ देत नाहीये, तुम्ही चांगला व्यवसाय सुरू केलाय पण गिराईक लागत नाहीये, नोकरी करताय, खूप नोकरीमध्ये सगळं म्हणजे तुम्ही प्रयत्न करताय किंवा सगळं काही तुम्ही पूर्ण तुमच्याकडनं शंभर टक्के देताय पण तुमचं प्रमोशन होत नाहीये, तुम्हाला यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही, तर काय करा, ही जी नोट आहे ही नोट तुमच्या पैशांच्या पाकिटात ठेवा. जेव्हा बाहेर पडाल कामानिमित्त पैशांच्या कुठल्याही गोष्टींसाठी तेव्हा ती नोट आपल्या पाकिटात ठेवा आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरी याल, जेव्हा तुम्ही रात्री झोपाल तेव्हा ती नोट उशीखाली ठेवा. ही नोट उशीखाली ठेवा. आता ही किती दिवस ठेवायची, तर तुम्ही एकवीस दिवस पण ठेवू शकता, तुम्ही एक्कावन्न दिवस पण ठेवू शकता किंवा तुम्ही कायम पण ठेवू शकता. बघा, अभिमंत्रित केलेली नोट तुमच्या उशीखाली तुम्ही ठेवली तर तुमचं भाग्य चमकेल, तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल. ही नोट जर तुम्ही खिशात ठेवली, पाकिटात ठेवली तर पैसा वाढेल. आता दुसरी वस्तू मी तुम्हाला सांगतेय स्वप्नदोषासाठी. आपल्यापैकी असंख्य लोकांना स्वप्नदोष असतो, वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, कालसर्पदोष असतो. ह्या सगळ्या दोषांचा नाश करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. छान खूप हिरवं पि खूप पिवळं नको, असं एक छान गोल लिंबू घ्यायचा आहे आणि त्या लिंबाला आरपार जाईल अशी एक लोखंडी चूक टोचायची आहे. लोखंडी चूक घ्या, तार असेल ती घेऊ शकता, खिळा काहीही चालेल, फक्त तुम्हाला लोखंडाचं धारदार काहीतरी घ्यायचं आहे आणि लिंबातून या भागातून त्या भागात नेईल अशा पद्धतीने त्या लिंबाला टोचायचं आहे. आता हे जे लिंबू आहे घरातल्या चारही कोपऱ्यांना फिरवायचं, टच करायचं चारही कोपऱ्यांना. त्याच्यानंतर हे जे लिंबू आहे ते हातात घेऊन आपल्या सगळ्या समस्या सांगायच्या. मला नजर लागत आहे, मला अपयश येत आहे, दुकानात गिराईक लागत नाहीये किंवा पैसा येत नाहीये, कर्ज वाढत चाललेलं आहे, ज्या समस्या आहेत त्या सगळ्या त्या लिंबात सांगायच्या. सगळ्या समस्या सांगितल्यानंतर लिंबा लिंबामध्ये सांगायचं की माझ्या सगळ्या समस्या दूर व्हाव्या, माझ्या सगळ्या समस्या दूर व्हाव्या, एवढीच माझी प्रार्थना आहे असं म्हणायचं. आणि हे लिंबू तुम्हाला तुम्ही जे ज्या ठिकाणी झोपताय त्या भागात उशीखाली बाजूला कुठेही, समजा आता मी या बेडरूममध्ये झोपते, मी अशी झोपते, इकडे माझं डोकं असतं, तर इकडच्या भागामध्ये कुठे जागा असेल, बेडच्या खाली, पलंगाखाली किंवा उशीखाली कुठेही हे लिंबू जे आहे ते तुम्हाला रात्रभर ठेवायचं आहे. एक रात्रभर हे लिंबू तुम्हाला तुमच्याच आजूबाजूला कुठेतरी डोक्याच्या साईडने ठेवायचं आहे. एक रात्र पूर्ण झाल्यानंतर हे लिंबू तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी, समजा आज रात्री मी ही रेमेडी केली तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठायचं, सूर्योदय झालेला नसेल अंधारातच उठायचं, उठल्यावरती हे लिंबू तिथून काढायचं, जिथे ठेवलं तिथून काढायचं, घराच्या बाहेर हे लिंबू घेऊन जायचं आणि जिथे मोकळी जागा असेल त्या मोकळ्या जागेत हे लिंबू सोडून द्यायचं, फेकून द्यायचं.
हा उपाय आठवड्यातून एकदा, दुसऱ्या आठवड्यातून एकदा असं तुम्ही चार वेळा करू शकता. प्रत्येक आठवड्यातून आठवड्यातून एकदा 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 असं तुम्ही केलं तर महिन्याला तुम्हाला चार वेळा हा उपाय करणार करायला लागणार आहे. पण या चार बघा या चार वेळामध्ये तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या पूर्णपणे सुटून जातील. तुम्हाला जे हवं ते प्राप्त होईल, बाधा दूर होईल, स्वप्नदोष निघून जाईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यशाची प्राप्ती होईल. आता तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे पैसा टिकत नाही, आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, कोणीतरी आपला पैसा घेतो, बऱ्याच वेळा आपला पैसा बुडतो. थांब थांबलेला अडलेला पैसा जर तुम्हाला हवा असेल तर हे तिसरी वस्तू मी तुम्हाला सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे गोकर्णाचं फूल. बघा, गोकर्ण जांभळ्या रंगाचं फूल येत असतं, म्हणजे खेड्यामध्ये तर खूप असतात, बाजारात पण विकायला असतात. एक गोकर्णाचं फूल तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लवंगाची जुडी घ्यायची आहे. फूलवाली लवंगाची जुडी लाल धाग्यात बांधायची, गोकर्णाचं फूल, दोनही गोष्टी ज्या घेतलेल्या आहेत त्या सफेद रंगाच्या कापडात बांधायच्या. छोटं सफेद रंगाचं पातळ कापड, त्याच्यामध्ये दोनही गोष्टी ठेवायच्या, कापडाला एक छोटी गाठ मारायची आणि हे जे कापड आहे हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं, तिला आपली इच्छा सांगायची. परत हे आपल्या हातामध्ये घ्यायचं उचलून, त्यामध्ये आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. त्यावर तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, तीन वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. दोनही सेवा करून झाल्यानंतर हे गोकर्णाचं फूल आणि त्याच्यासोबत असणारी लवंग, दोनही गोष्टी रात्री झोपताना आपल्यासोबत आपल्या जवळ किंवा उशीखाली ठेवायच्या. <clears throat> पूर्ण रात्र निघून गेली, दुसऱ्या दिवशी स्वच्छ पवित्र अंघोळ करायची. अंघोळ झाली, छान वस्त्र परिधान केले की त्याच्यानंतर ही लवंग आणि ते गोकर्णाचं फूल घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जायचं. लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर जेव्हा तुम्ही तिचं दर्शन घ्याल, पाया पडाल, हात जोडाल, तेव्हा ते गोकर्णाचं फूल थोडंसं ते सुकलं असेल रात्रीमध्ये, जसं असेल तसं ते गोकर्णाचं फूल आणि त्याच्यासोबत असणारी ती लवंगांची जुडी, दोनही गोष्टी माता लक्ष्मीला मंदिरात जाऊन अर्पण करायच्या आणि घरी यायचं. हा उपाय केल्यानंतर तुमच्याकडे अगदी दहा दिशांनी धन येत जाईल, पैशांची समस्या सुटत जाईल, तुमची जी काही गरिबी आणि दरिद्रता आहे तर ती संपून जाईल. आता मी तुम्हाला चौथी गोष्ट सांगत आहे ती म्हणजे लवंग, त्याच्यासोबत घ्यायची आहे भीमसेनी कापराची वडी, एक तुरटीचा खडा आणि काचेचं भांडं. घरात खूप क्लेश होत असतील, घरामध्ये शांती नसेल, खूप आजारपण असेल, काय करू सुचत नसेल, सतत घरामध्ये बसूच नाही, असं बऱ्याच वेळा होतं का की आपल्याला घरामध्ये बसूच नाही असं वाटतं, सतत डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात, डिप्रेशन येतं, बऱ्याच वेळा घरात आल्यानंतर असं भीती वाटते, घाम येतो, अशा अनेक समस्या असतात. तर असंख्य वेळा घरात गेल्याबरोबर वाद व्हायला सुरुवात होतात. ही समस्या दूर करण्यासाठी ही चौथी वस्तू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. लाल रंगाचं एक कापड घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये दोन तुरटीचे खडे घालायचे, दोन फुलवाले अख्ख्या ज्या लवंग असतात त्या लवंगा घालायच्या, एक अर्धा चमचा त्याच्यामध्ये बडीसोप घालायची, आणि हे सगळं साहित्य जे घेतलेलं आहे ते लाल रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधायचं. कापडामध्ये हे साहित्य बांधलं की त्याच्यानंतर काचेचं भांडं घ्यायचं आणि त्या काचेच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. म्हणजे ग्लास प्रत्येकाकडेच काचेचा असतो, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ह्या पाण्यामध्ये ही जी लाल पोटली आहे ज्यात आपण तुरटी ठेवलेली आहे, दोन भीमसेनी कापडाच्या तुकड्यासुद्धा ठेवायच्यात, लक्षात ठेवा, ज्यात आपण तुरटी ठेवलेली आहे, कापूर ठेवलेला आहे, हे सगळं साहित्य जे आपण कापडात बांधलेलं आहे ते कापडच त्या पाण्यामध्ये त्या काचेच्या ग्लासमध्ये ठेवून द्यायचं. आणि ह्या काचेचा ग्लास जो आहे तर तो तुम्हाला एक आठवडाभर जिथे तुम्ही झोपता तिथे ठेवायचा आहे. आजूबाजूला कुठेही जिथे तुम्ही झोपता तिथे आठवडाभर हा ग्लास तुम्हाला तिथे तसाच्या तसा ठेवायचा आहे. एक आठवडा पूर्ण झाला की त्याच्यानंतर बघा, एक आठवडा पूर्ण झाला की त्याच्यानंतर तुम्हाला तो ग्लास तिथून उचलायचा आहे. आता त्या ग्लासमधील पाण्यात जी आपण पोटली ठेवली होती लाल कापडाची फडक्याची, ती खोलायची आहे. आता अर्धमर्ध त्यातलं जळालेलं असेल, अर्धमर्ध शिल्लक असेल, लवंग वगैरे शिल्लक असेल, जे शिल्लक असणारं साहित्य आहे ते सगळं तुम्हाला घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. आणि जे आठ दिवस पाणी तुम्ही ठेवलं होतं काचेच्या ग्लासात हे सुद्धा घराच्या बाहेर लांबवर तुम्हाला फेकून द्यायचं आहे. एका आठवड्यामध्ये तुमच्या घरात असणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील, तुमची भांडणं थांबतील, क्लेश कलह कमी होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि सतत येणाऱ्या ज्या काही अडचणी तुमच्या आयुष्यात आहेत त्या दूर होतील. आता पुढची वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे इच्छा प्राप्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. ही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळ झाडाजवळ जायचं, तिथे गेल्यानंतर त्या झाडाला थोडं पाणी जल अर्पण करायचं, तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्याच्यानंतर पिंपळाची एक छोटीशी काळी, पिंपळाचं एक पान तोडायचं, घरी आणायचं. पिंपळाचं पान स्वच्छ धुवायचं आणि त्या पानावर हळदीने आपली इच्छा लिहायची, हळदीने. आता हे पान जे आहे ते देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. जी इच्छा लिहिलेली आहे त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, धूप दीप सगळं ओवाळून घेतलं की त्याच्यानंतर हेच पान एका लाल रंगाच्या कापडामध्ये किंवा पिवळ्या रंगाच्या, हिरव्या, सफेद या चारपैकी कुठल्याही रंगाच्या कापडात बांधायचं. आता हे जे कापड आहे पिंपळाचं पान बांधलेलं ते आपल्या उशीखाली आपल्या जवळ ठेवायचं, आपल्या जवळ ठेवायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, आता समजा मी आत्ता हा उपाय केला, संध्याकाळी केला, सकाळी केलाय, तुम्ही कधीही हा उपाय केला तरी हा उपाय केल्यानंतर रात्री झोपायला जाताना हे पान उशीखाली ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठाल, उठल्यावर आंघोळ करायची, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्याच्यानंतर हे जे पिंपळाचं पान आहे, हे जे पिंपळाचं पान आहे हे घेऊन कुठल्याही पिंपळाच्याच किंवा जिथून पान तोडलंय त्याच पिंपळाच्या झाडाजवळ हे पान घेऊन जायचं. तिथे गेल्यानंतर त्या पिंप पिंपळाच्या जवळ असणारी थोडीशी माती असते बुडाजवळ, ती थोडी बाजूला करायची. पुन्हा एकदा आपली इच्छा तिथे व्यक्त करायची आणि त्या मातीत हे पान दाबून द्यायचं. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे, पुन्हा पुन्हा नाही. या उपायाने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. बघा, पाचही उपाय खूप साधे सोपे आहेत, नक्की करा, एक तरी करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.